हा जो राज्य शासनाने हा जो निर्णय घेतलाय की पहिली ते चौथी म्हणजे सहा ते अकरा वर्ष वयोगटातील मुलांना हिंदी सक्तीने शिकवावी, तर याचा काय परिणाम होईल?
करण्याचा
हा निर्णय का घेतला, का आपल्याला आपल्याला काय वाटतं याच्यावर?
नाही, मुळातच खरं सांगू का तुम्हाला, हा निर्णयच मुळात तुगलकी निर्णय आहे असं मला वाटतं. याचं वर्णन जर करायचं झालं एका शब्दामध्ये, कारण असं आहे की मूळ आराखड्यामध्ये अनिवार्य असा विषय नाही. जो काय म्हणतो आपण त्याला, केंद्रीय जो आराखडा आहे, शिक्षण आराखडा, त्यामध्ये त्यांनी तीन भाषा शिकवाव्या असं सांगितलेलं आहे आणि त्यामध्ये ही तिसरी भाषा अनिवार्य वगैरे असा काही विषय नाही. परंतु राज्य सरकारने जो सक्तीची हिंदी करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तो म्हणजे एक प्रकारे हिंदी लादणे हाच प्रकार आहे आणि तो प्रकार अतिशय चुकीचा आहे असं मला वाटतं. आता हे त्यांनी का लादलं हे त्यांनाच माहीत असेल, म्हणजे ते तर आपण काही सांगू शकत नाही, पण याचे परिणाम फार वाईट होतात. म्हणजे मी तुम्हाला सांगतो, मुलं किती कोवळ्या वयाची आहेत, पाच सहा वर्षाचं मूल आहे, तो अजून त्याची स्वतःची भाषा शिकतोय, त्याची भाषा स्वतःचीच अजून पक्की झालेली आहे मातृभाषा, आणि त्याला अजून इंग्रजी, अजून हिंदी हे सगळं आपण शिकवायला भाग पाडणार आहे आणि त्याच्यावर हा एक प्रकारचा अत्याचार करणार आहोत. आता लोकं म्हणतात की मग मुलं तर कोवळ्या वयामध्ये शिकतात, वेगवेगळ्या भाषा शिकतात. हो शिकतात, परंतु ती शिकण्याची प्रक्रिया ही अशी औपचारिक नसते. तो मुलगा आपण होऊन शिकतो, आत सक्ती नसावी.
सक्ती नसावी.
आता कावळा बोलतायत पालघरचा, माहिती आहे तुम्हाला एक, त्याला शिकवलं नाही कोणी, तो स्वतःहून बोलायला लागलाय.
हम्म. बोलायला
मग आता तुम्ही तो शिकला म्हणून सगळ्या कावळ्यांना धरून शिकवणार का तुम्ही सक्तीने, आणि मग तो बोललाच पाहिजे, असं नाही होऊ शकत. तर मुलं शिकतात ही गोष्ट बरोबर आहे, परंतु ते आपोआप आत्मसात करतात, त्यांना त्यांना त्यांच्या त्यांच्या सोयीने आत्मसात करतात. हिंदी मराठीचा विषय असा आहे की हिंदी आणि मराठी ह्या एका गटातल्या भाषा आहेत, आर्य गटातल्या भाषा, आणि त्या बरचशी वाक्यरचना, बरेचसे शब्द सारखे सारखेच आहेत, यामुळे मुलांचा संभ्रम होतो. तुम्ही बघा आत्ताही सी बी एस सीमध्ये हा जो मेस करून टाकण्यात आली आहे, सगळा जो गोची केलेली आहे, सगळा गोंधळ केलेला आहे सध्या, त्यामध्ये मुलं कुठली भाषा बोलतात हो?
हिंदी बोलतात. हो.
सगळी मुलं घरी हिंदी बोलतात, मित्रांशी हिंदी बोलतात, आणि ती हिंदी पण कशी, अर्धी मराठी अर्धी हिंदी. मराठी बोलताना पण भेजून द्या अशासारखी मराठी है ना, मी राहा पाहतो त्याची, अशा पद्धतीचे कुठलीही एकही भाषा जर पूर्ण होत नसेल तर आपण कसं त्यांना त्यांचा भाषा विषय पूर्ण करणार ना, अशी ती समस्या आहे.
Subscribe to One India and never miss an update.